नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट लिलाव दुपारी 5 जुलै 2025. मित्रांनो, 65-70 mmचं माल आहेत, बघू शकता. सुपर माल आहेत, गोळा गोळा माल आहेत. काय भाव गेले दादा?
1605.
1605 रुपये गेले. कुठले दादा?
बेलगाव.
काय नाव म्हटले?
संभाजी लक्ष्मण जगदाळे.
कोणतं आहे बियाणं?
हे आपलं घरगुती बियाणं.
असं आहे का? किती अजून माल शिल्लक किती?
20 ट्रॅक्टर राहिले अजून.
20 एक टेलर आहे का? बरं, काय वाटलं, कसं काय माल गेला काय?
माल दरवेळेस मार्केटमध्ये नंबर एक.
नंबर एक जातो का?
नंबर एकच जातो.
आता आज?
आज कालच्यापेक्षा 100 रुपये वर गेला.
हा का?
हा, काल 1500 रुपये.
असं आहे का? बरं, कसं काय मार्केट, कसं काय?
मार्केट चांगलं आहे पाहिजे.
चांगलं मार्केट आहे.
हा.
धन्यवाद दादा. आम्हाला एक बार भाव सांगा आणि टोकन दाखवा. 1605 रुपये गेले वैजापूर कांदा मार्केट.